जव्हारमध्ये काही दिवसांपूर्वीच विनापरवाना खैर तस्करी होत असल्याचं उघड झालंय. या दरम्यान दोषींवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचे आरोपी फरार असून चंद्रकांत पटेल उर्फ भिकू शेठ, माजी नगराध्यक्ष रफिक घाची, राशीद अन्सारी अशी आरोप्यांची नावं आहेत. फरार असलेल्या आरोपींचा पोलीस व वनविभाग शोध घेत असून अद्यापही आरोपी सापडले नसल्याने आरोपींच्या पाठीशी काही वनविभागाच्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद असल्याचे स्थानिकांकडून सांगितले जाते. त्यातच जव्हारमधील खैर तस्करीबाबत जव्हार पोलिसांना केवळ अर्ज देण्यात आलाय. या प्रकरणात गुन्हे तपास हा वनविभाग करणार आहे. यात पोलिसांची फक्त मदत मागितली असल्याचे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी सांगितलंय. त्यामुळे वनविभागाचे काही अधिकारी आरोपींना पाठीशी घालत असल्याचा संशय आणखीनच बळावलाय. जव्हार सारख्या आदिवासी भागात वनविभाग व बहुसंख्य मालकीची झाडे ही आदिवासी शेतकऱ्यांची असताना बिगर आदिवासी चलन काढून अनेक वर्षांपासून झाडांची अवैधरित्या तोडणी सुरू होती. मात्र आरोपींची युक्ती फसल्याने खैर तस्करी होत असल्याचे समोर आले.
कोण नाही लागत नाही. तो तो सांगतो त्याचं स्टेटमेंट असं आहे, काय करायचं करू द्या मध्ये बाप बसले बोले वरती. बोलला हो, मग त्याचे statement. काल काय बोलला, काल काय बोललो बाहेर आहे, ऐकून घ्या, नंतर ऐकून घ्या ना.
काल आपण निघालो ना. होता ना तो. तुमच्या गाडीत आडवा झाला तो.
मी काय बोललो, मशिदीच्या तिथे उभा आहे, मग तो गेला, त्याला बोलून आला, तुम्हाला त्याचा फोन आला बरोबर.
हो.
तो बोलला तर मी नमाज पडून येतो, नमाज पडून तिथून गुल झाला तर मराला तर परत नमाजीला पण हा आणि हा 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 हा.
भेटला ना आम्हाला. आपली गाडी निघली ना बाहेर.